ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या काही दिवसांपासून बदलापूर शहरातील वीज पुरवठा वारंवार खंडित होतोय. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. मात्र आता महापारेषणाच्या दोनशे वीस बावीस केव्ही जांभूळ अतिउच्च दाब उपकेंद्राचं काम अंतिम टप्प्यात आलं असून एक मेला पन्नास एव्हीएम क्षमतेचा पहिला ट्रान्सफॉर्मर कार्यान्वित होणार आहे. परिणामी महापारेषणाच्या शंभर बावीस मोरिवली उपकेंद्रावरील भार कमी होऊन महावितरणच्या बदलापूर, अंबरनाथ, कानसई आणि कात्रपमधील ग्राहकांच्या अखंडित वीज पुरवठ्यात मोलाची मदत मिळणार आहे. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं महावितरणकडे आमदार किसन कथोरे यांनी याबाबत पाठपुरावा केला होता. त्यामुळे काही दिवस नागरिकांनी विजेचा वापर अतिरिक्त वापर टाळावा असं आवाहन कथोरे यांनी केलंय.
बदलापूर आणि अंबरनाथ या दोन्ही शहरांना सध्या खूप मोठा एम एस सी बीचा लोडची गरज आहे. या माध्यमातून लोड शेडिंग या दोन्ही शहरांना आता तात्पुरत्या स्वरूपाचा एम एस सी बीने सुरू केलाय. लोडच सँक्शन नसल्यामुळं फार मोठी अडचण या दोन्ही शहरांची झालेली आहे आणि त्यासाठी आपण पर्याय म्हणून आपण सध्या तात्पुरता एक जांभूळचं एक स्विचिंग मोठं घेतलेलं आहे. त्या ठिकाणाचं ते काम व्हायला खूप अवधी लागत होता, पण त्याला युद्ध पातळीवर आता तयार करून येत्या एक मे पासून बदलापूर शहर हे संपूर्ण लोड शेडिंग मुक्त राहील अशा प्रकारचा निर्णय एक महत्वाचा झाला. पन्नास केव्हीचं एक पहिला ट्रान्सफॉर्मर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी बसवला जाईल आणि ताबडतोब बदलापूरला त्याचा दिलासा दिला जाईल. बदलापूरला दिलासा दिल्यानंतर मोरिवली मधला सप्लाय जो अंबरनाथला कमी होत होता तो अंबरनाथला सुद्धा मिळेल, म्हणजे दोन्ही शहरांना त्याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारचं त्याच्यामध्ये नियोजन केलं गेलेलं आहे. जांभूळवरून सप्लाय होणार आहे तो आपण सोनिली सगळ्या ग्रामीण भागाला फिरून सगळीकडे आणून जर उद्या कधी जांभूळवरून जरी सप्लाय बंद पडला तर आपल्याला मोरिवलीचा घेता येईल किंवा मोरिवलीचा बंद पडला तर जांभूळचा घेता येईल. अशा प्रकारचं चांगलं नियोजन त्याच्यामध्ये करून आपण आता एम एस सी बीच्या लोड शेडिंगसाठी मुक्तीच्या मार्गावर जातोय आणि नक्कीच त्याला चांगलं यश येतंय. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी नागरिकांना विनंती करेल, आपल्याला सध्या खूप त्रास आहे, मी दिलगिरी व्यक्त करतोय, पण आपण विजेचा वापर सुद्धा कमी प्रमाणात करा. सध्या खूप लोड आहे, एक आठ दिवस आपण मला साथ द्या, एम एस सी बी ला साथ द्या, अशा प्रकारची मी नागरिकांना मनापासून विनंती करतोय. विशेषतः यानंतर सुद्धा आपण पुढचं पाऊल टाकतोय की बदलापूर शहराला चारशे मेगावॅट ही टाटाची वीज घेतोय आपण.
ही टाटाची वीज सुद्धा आपण बदलापूरला घेतल्यानंतर पुढच्या वीस ते पंचवीस वर्ष बदलापूर शहर एम एस सी बीच्या बाबतीत स्वयंपूर्ण होईल आणि चांगल्या प्रकारचा सप्लाय नागरिकांना मिळून माझ्या बदलापूर शहराला एक वेगळी दिशा मिळेल. ग्रामीण भागाला सुद्धा त्याचा चांगला, वांगणीपासूनच्या सगळ्या पट्ट्याला त्याचा चांगला उपयोग होईल आणि चांगल्या प्रकारचा वीज पुरवठा आपल्याला मिळेल, अशा प्रकारचा विश्वास आपल्या मार्फत मी सगळ्या जनतेला देतो. वीस तारखेपर्यंत पहिला पन्नास केव्हीचा ट्रान्सफॉर्मर आपला चालू होतोय. आत्ताच त्याचा तो जो ट्रान्सफॉर्मर आहे त्याची जी मागणी होती ती आपण नगरवरून त्याला मागणी घेतलेली आहे आणि तो तिथून निघालेला आहे. एक दोन दिवसामध्ये त्याचं काम पूर्ण होऊन पुढच्या दिशेने आपण वाटचाल करू.
टाटाच्या प्रकल्पात त्याबाबत काय बोलाल?
टाटाची जी जागा आपण मोफत देतच नाही, टाटाला जागा देतोय आपण, त्याचा रितसरपणे नगरपालिकेला त्याचा पैसे भरले जातील आणि कुठल्याही प्रकारची मोफत जागा देण्याची किंवा टाटाची मागणी सुद्धा मोफतची नाहीये. कोणीतरी गैरसमज केलाय आणि त्याच्यामुळे नागरिकांना असं वाटलं की ही जागा द्यायला लागले. खरं म्हणजे त्या रिझर्वेशन मध्ये दहा टक्के, बरोबर ना, साडेपाच एकर जागा ही शहराच्या विकासासाठी आपल्याला घेता येते आणि त्याच माध्यमातून आपण ती जागा घेतलेली आहे. शंभर टक्के मावळला आहे आणि केवळ मावळला नाही तर त्या जागेचा प्रस्ताव पूर्ण शासनाकडे गेलेला आहे. येत्या एक आठ पंधरा दिवसामध्ये जागा सुद्धा टाटाला हँडओव्हर केली जाईल आणि टाटाचं तातडीने काम सुरू होऊन बदलापूर एम एस सी बीच्या बाबतीत स्वयंपूर्ण होईल असा विश्वास देतो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.